आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया माझं गाव माझा जिल्हामधून. मुंबई गोवा महामार्गावर नागोठणेजवळ मुसळधार पावसामुळे साचलं पाणी. रखडलेल्या फ्लायओव्हरवरून पडणाऱ्या पाण्यामुळे रस्त्याला तलावाचं स्वरूप. रत्नागिरीचं खोर निणको धरण पूर्णपणे भरलं, त्यामुळे सांडव्यातून फेसाळत जाणारं शुभ्र पाणी पर्यटकांचं लक्ष वेधतंय. रत्नागिरीतील खेड शहरात मुसळधार पावसाची हजेरी. खेडमधील जगबुडी नदीनं गाठली इशारा पातळी. मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीला पूर आलाय. कोल्हापुरातील बड्याची वाडी गावात रस्त्यांची दुरावस्था. आजीला बैलगाडीतून रुग्णालयात न्यावं लागल्यानं गावकऱ्यांचा संताप. कोल्हापूरच्या फये गावात सततच्या पावसामुळे भूस्खलनाचा धोका. गावातील जमिनींसह घरांच्या भिंतींना मोठमोठ्या भेगा पडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जिल्हा प्रशासनाकडून दखल घेत तातडीनं पाहणी. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यात वाहणाऱ्या पर्लकोटा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. पर्लकोटा नदीच्या पुलाला पाणी लागल्यानं भामरागडमधील गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता आहे. गोंदियातील वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. धापेवाडा बॅरेजचे 7 दरवाजे उघडले असून 45,825 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. पालघरच्या विक्रमगडमध्ये विद्यार्थ्यांची जीवघेणी कसरत. टायरच्या ट्यूबवर बसून विद्यार्थ्यांचा प्रवास. नदीवर पूल नसल्यानं म्हसे गावातील विद्यार्थ्यांचा नदीतून जीवघेणा प्रवास. अकोला शहरासह जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. शेतकरी आणि नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण. तर हवामान विभागाकडून अकोल्याला 4 जुलैपर्यंत अतिवृष्टीचा इशारा. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील काही भागात मुसळधार पाऊस. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ. वाशिम शहरासह जिल्ह्यातील अनेक भागात पावसाची जोरदार हजेरी. पावसामुळे उशिरा पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना फायदा होणार, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळाला. भंडाऱ्यातील बायपास महामार्गाच्या कडा भरण्याचं काम सुरू. खासदार पडोळेंनी महामार्गाची पाहणी करत अर्धवट कामावर पुलाचं उद्घाटन करू न देण्याचा दिला इशारा. यंदा दर्शन रांग गोपाळपूरमध्ये असूनही फक्त 4 ते 5 तासात विठुरायाच्या चरणांचं दर्शन होतंय. पालकमंत्री जयकुमार गोरेंनी घेतलेल्या vip darshan बंदच्या निर्णयानंतर भाविकांमध्ये आता आनंदाचं वातावरण आहे. संत तुकाराम महाराजांचा palkhi sohala संपन्न. माळशिरस तालुक्यातील माळीनगरमध्ये उभं रिंगण संपन्न.
ashadhi ekadashi निमित्त pandharpur ला जाणाऱ्या भाविकांसाठी अमरावतीतून स्पेशल ट्रेन रवाना. यावेळी रेल्वे स्थानकावर काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे आणि नवनीत राणांची उपस्थिती. उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग पूर्णपणे थांबवलाय. आषाढी सोहळ्यासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना चंद्रभागेत सुरक्षित स्नान करता यावं यासाठी केलेल्या नियोजनानुसार आजपासून पाण्याचा विसर्ग पूर्णपणे बंद. राज्यात 8213 गावांमध्ये शाळाच नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. 1650 गावात प्राथमिक तर 6563 गावात उच्च प्राथमिक शाळा नाहीत. राज्यात बुधवारी कोरोनाच्या 16 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. जानेवारीपासून राज्यात एकूण 31,238 चाचण्या करण्यात आल्या असून त्यातून 2533 रुग्ण बाधित आढळलेत. अहिल्यानगरचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी. खासगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज. कोतवाली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल. धाराशिवमध्ये बँक मॅनेजरनं स्वतःवर चाकू हल्ला करत रचला चोरीचा बनाव. लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेतून 25 लाखांची रक्कम लंपास. पोलिसांकडून बँक मॅनेजरला अटक. गेमिंगमध्ये पैसे गमावल्यानं चोरी केल्याची आरोपीकडून कबुली.